नमस्कार सगळ्यांना, कशा आहात सगळे? शुभ दुपार सगळ्यांना. सगळं काम वगैरे आवरलं आणि बसलोय मी आणि बाय गप्पा मारीत. इकडं बाय काय म्हणते बाय?
काय नाही भाई, आली इथं काम आवरलंय घरचं.
हां,
म्हणजे आणि मोटर चालू करायची, इथलं पाईप पांगवायचा, तुला टाकी भरायची या. मग म्हणलं हा, म्हणलं पाईप ही ही कर, परत मोटर बंद करावं लागणार आणि पाईप इकडे घ्यावं लागेल.
तूच म्हणली 3 वाजता चालू करायचं म्हणून मी शांत बसली.
तेवढी इथली वांगी भिजली तरी मग परत गिनी गोला उद्या बिद्या चालू करते.
हम्म.
आता पाणी बाप्पू काढलंय, मोटर बंद केली, मग ऑर्डर झालं.
हम्म, हम्म.
पण म्हणलं येईन वांग भिजवाय पुरतं, येतं परत ना लगेच.
हो, वांगी एक आठवडा झाला भिजावली नाही.
आठवडा झालं, सोमवारी गेल्या भिजवलेली, कालच 8 दिवस झाले.
हम्म. हम्म, हम्म, हम्म.
काल भिजवायचं पण नाही भिजवलं, आता आज भिजवू म्हणलं.
काय नाही, बसलो होतो मस्तपैकी, काम वगैरे आवरलं, जेवण पण झालं.
आवरले सगळं आता.
जेवण पण झालं सगळं. काय आता जायचं होतं वस्ती, ब्लाऊज वगैरे शिवलेत काय नाही शिवले बघायला, पण गाडी नाही आहे का नाही.
नाही गाडी.
आज पोरांना म्हणलं जा तुमचं तुम्ही, आता आज नव्हतं एवढं महत्वाचं काय काम, नाही तर मग त्यांना सोडवायला जा, परत आणायला जा, मग तपली ती जातात येतात.
हम्म. हम्म.
मग बरेच जण म्हणले पोरांना गाडी ही देत जाऊ नका. होय बाई, अण्णा ज्ञानू चालवतात चांगली, अण्णा चालवतो चांगला.
हम्म. म्हणली पण आता काय, चांगली चालवतात पण आता.
आणि इथं गावात तर शाळा आहे, म्हणजे एवढी वाहनं वगैरे काय नसतात, त्याच्यामुळं नाही काय एवढं भीती नाही वाटत.
हम्म.
आणि दमाने जातात दमाने येतात. बरीच इथली सगळी वस्तीची पोरं गाड्यांवरती जातात, आता सायकलीला कोण हात लावत नाही. आता ते आपलं दिवस गेलं <laughs> सायकल्यांवरती जायचं.
नाही सायकली आहे की, पण आता ती गाडी न्यायची ना शोरूमला, ती बघावं लागेल, त्यांचं हवा भरावं लागतं ती शोरूमला हे करायसाठी, सर्व्हिसिंग करून आणायची ना.
गाडी ना, गाडी सर्व्हिसिंगला लावल्या पोरांची लय अपदा होईल मग.
हम्म. ती सायकल आहे म्हणून तर सायकल म्हणलं दोन तरी नीटच आहेत, पण हवा भरून हे करून पंक्चर झालेलं आहे.
सुख लागले एवढ्या महिन्यात, 1.5 महिन्यात पोरांना जशी अशी गाडी दिली तशी. नाही तर रोज काय नाही काय कोणाचं नाही कोणाचं <laughs> सारखी बॉम्बा बॉम्ब, ही रडता येतं ती पडता येतं, ही आदळ आपट करता येतं, लय वैताग.
बघ.
आणि रोजचं 100 रुपये त्यांना. मग सायकलीची हवा भरायची, पंक्चर काढायची, असंच करायचंय तसंच करायचंय,
हम्म. चालू ते आता काय करते.
चालूच राहतंय. हो, तरी तिघाला ती नवीन सायकल आणल्या होत्या.
हम्म.
झालं आता. <laughs>
जमना मावशी आले तर दिसल्या होत्या मला. हा त्यात
मावशी आल्यात बनसोड्याच्या,
चालल्या वाटतं का आल्या का?
आत्ताच गाडी वाजली. तर काय चालल्यात छान अशा गप्पा गप्पा.
हम्म.
तरी काय ते आलती म्हणली
पाय फी पांगो म्हणलं, मग काय तर एक तर आज काय
पाणी भरायचंय, बारकी मोटर जळाली एक, जळालेली भरून आणली पण जोडली नाही.
नाही जोडले, जोडायला तिथं बसलाय सप्ताह भाऊजींच्या इथं, कुठं त्यांना जोडायला सांगते आता. बघू सप्ताह उठले एवढा 8 दिवस जाऊन दे, शनिवारी तर उठायचंय.
ओके, कसले थंडी सुटली या.
हम्म.
छान. काय नाही तर बाय सगळ्यांना. कसा वाटला आपला एवढा छोटासा व्हिडिओ सांगा. आणि बरेच जण मला विचारतात तू ब्लाऊज वगैरे कुठे शिवते. ब्लाऊज मी आमच्या इथं वस्तीवर शिवते. आमच्या इथं पोरी आहेत दोन्ही, आमच्या चुलत काय म्हणतात चुलत जावाच्या पोरी इथं, ती शिवते ब्लाऊज. आपण जशी डिझाईन वगैरे तिला सांगावं लागते, डिझाईन दाखवायची, ही करायचं, तिला द्यायचं, आपल्याला कशी कशी डिझाईन पाहिजे काय ती सगळं तिला सांगायचं आणि मग ती शिवते. तसं छान ब्लाऊज शिवते आहे का नाही बाई?
हम्म.
आता बाईचे पण, हां बाईचे पण बरेच छान छान ब्लाऊज शिवलेले इथं.
चकुली ती शिवले तर तिच्याकडे जायचं होतं पण आता परत चालत जाते मग करीत.
तर तिच्याकडे जायचं होतं. माझा हा जो ब्लाऊज शिवलाय का नाही तुम्हाला दाखवते. हा ब्लाऊज जो शिवलाय का नाही त्याचा गळा वगैरे छान काढलाय. तुम्हाला एकच मिनिट दाखव. धर गं बाई हे फोन. फिनिशिंग वगैरे छान करते ती हो का. हा ब्लाऊज बायला पण ही अशी डिझाईन काढायला लावायची आहे, त्याच्यासाठी बाई म्हणली आपण जाऊन येऊ.
हम्म.
छान शिवते प्रिन्स कट वगैरे, आपण जशी सांगल तशी डिझाईन वगैरे. हा जो ब्लाऊज मी घातलाय ना, हा ब्लाऊज मी ऑनलाईन बघितला होता मीशोवरती, ह्याच्यावरती याडी येते का नाही त्यात बघितला होता.
हम्म.
मग मी तो त्याच्यावरती जाऊन पाठीमागची साईड कशी आहे, पुढची साईड कशी आहे ते सगळं बघितलं आणि मग त्याचे स्क्रीनशॉट ओढले आणि तिला नेऊन दाखवले.
हम्म.
अजून एक बाईचा व्हाईट कलरचा एक ब्लाऊज शिवलाय बघा छान असं, असं लॉंग बाह्या आहे पाठीमागं फुल वगैरे, तो पण मी त्या ह्याच्यावरती असं छान ब्लाऊज वाटले की स्क्रीनशॉट वाढायचा आणि मग आपल्या टेलरला वगैरे नेऊन दाखवायचं, मग तसेच शिवतात.
हम्म. फुल लावून पाठीमाग. हा.
हा पण ब्लाऊज मी प्लेन साडी आहे आणि ब्लाऊज वर्कचा आहे ह्याच्यावरती. आणि कितीची ग? 1000 रुपयाची साडी आहे, 800 रुपयाची साडी आहे प्लेनमध्ये, अशी पीच कलरची, पण छान वाटते.
नाही. हम्म.
आणि आम्ही साड्या लय महाग महागच्या घेत नाही, एक लय झाले 1,500-1,500पर्यंत, 1000 1200 इथपर्यंतच घेतो.
दोन.
आणि ब्लाऊज वगैरे शिवून आपलं आहे का नाही छान.
असू द्या त्या, चला.
तर त्याच्यासाठी बायला जायचं होतं टेलरकड. टेलर म्हणजे आमची हीच आहे, पोरगीच लागते आहे ना बाई. हां आहे आहे तोपर्यंत शिवून आता परत नाही. पोरी काय जास्त दिवस राहत नाहीत माहिती आहे तुम्हाला, एकदा लग्न झालं की गेल्या असं असतं. म्हणून बरेच ब्लाऊज शिवून घेतलेले इथं छान छान डिझाईनचे वगैरे साड्यांवरचेही तीच शिवते. तर असू द्या, कसा वाटला व्हिडिओ सांगा. बाय सगळ्यांना.